शासनाच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी असलेल्या योजनांची अधिक माहिती जनतेला व्हावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली जनसन्मान यात्रा निघाली आहे. रविवार अठरा तारखेला ही यात्रा आंबेगाव तालुक्यात येत असून त्यावेळी जाहीर मेळावा आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक सुद्धा आयोजित केली आहे, अशी माहिती राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष, या यात्रेचे सहसमन्वयक म्हणून सुरेश अण्णा घुले, आपल्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष विष्णू काका, शहाजी, माझे युवकचे सहकारी अंकित आणि समोर बसलेल्या माझ्या पत्रकार बांधवांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वामध्ये राज्यामध्ये जनसन्मान यात्रा सुरू झालेली आहे. ती यात्रा अहिल्यानगर, नाशिक, आज धुळे आणि जळगाव जिल्हा करून पंधरा तारखेपासून pune जिल्ह्यात त्याची सुरुवात होते. अठरा तारखेला ही आपल्या आंबेगाव मतदारसंघात येणार आहे. नामदार वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वात ती यात्रा या ठिकाणी येणार आहे. या यात्रेमध्ये जी शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, आमच्या महिला भगिनी आहेत, यांच्याशी संवाद हे राज्याचे उपमुख्यमंत्री, पक्षाचे अध्यक्ष हे त्या महिलांशी संवाद साधणार आहेत. ही यात्रा एक वेगळी यात्रा असून या यात्रेमध्ये जनतेचा सन्मान करणारी यात्रा आहे. या यात्रेत जनतेची संवाद साधणारी यात्रा आहे. ह्या यात्रेमधून आतापर्यंत आमच्या सरकारने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्यपर्यंत, जो घटक विकासापासून वंचित आहे, ज्या घटकांसाठी योजना आणल्या त्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी या जनसन्मान यात्रेची सुरुवात केली गेलेली आहे. नगर असतील, नाशिक असेल, धुळे असेल, जळगाव या जिल्ह्यात उदंड प्रतिसादाच्या नंतर या यात्रेची सुरुवात आता pune जिल्ह्यात होते. ही यात्रा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात जाणार असून ही अजितदादा पवार आणि प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही सगळ्या जिल्ह्यात या ठिकाणी जातो. शासनाने ज्या ज्या योजना सर्वसामान्यांसाठी आणलेल्या आहेत या यात्रेचा उद्देश हाच आहे की तो त्यांच्यापर्यंत यात्रेच्या माध्यमातून त्याची अधिक माहिती कशा पद्धतीनं लोकांना याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेता येईल यासाठी आम्ही ही जनसन्मान यात्रा काढलेली आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारला तर त्याचे उत्तर मी देईन.
तालुक्यात यात्रा प- येणार आहे, त्यावेळेस कोण कोण मान्यवर नेते मंडळी येणार आहे?
या यात्रेमध्ये सन्माननीय अजितदादा पवार, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, तसेच युवकचा अध्यक्ष म्हणून मी आणि आमचे प्रांतिकचे सर्व सेलचे अध्यक्ष आणि समन्वयक म्हणून सुरेश अण्णा गुले, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर आणि या जिल्ह्यातील सर्व सेलचे फ्रंटलचे प्रमुख या यात्रेमध्ये सहभागी असतील.
जाहीर सभेचं काही नियोजन आहे?
या यात्रेचं जाहीर सभेचं नियोजन शेतकरी बांधवाची संवाद आणि महिला भगिनीची संवाद या आपल्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. या ठिकाणी आमचे जे महायुतीचे घटक मित्र पक्षातले पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संवाद हे आमचे नेते साधणार आहेत. या ठिकाणी दोन कार्यक्रम आम्ही घेतलाय. पहिला कार्यक्रम आहे तो मेळाव्याचा आणि दुसरा आहे महायुतीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचा. अशी ही यात्रा या ठिकाणी संपन्न होईल आणि संपन्न झाल्याच्या नंतर इथून पुढे पुढच्या ठिकाणी रवाना होईल.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही यात्रा येते. नेमकी काय अजेंडा याच्यातून मांडला जाणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राजकारण कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राहत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते हे नेहमी जनतेसाठी काम करत असतात आणि वेगवेगळ्या योजना हे सर्वसामान्यासाठी घेऊन येतात. ज्या योजना आमच्या सरकारने ह्या सर्वसामान्यासाठी आणलेल्या आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे यात्रेचं एक माध्यम म्हणून आम्ही पाहतोय. आणि ही यात्रा आज सरकारने आमच्या ज्या योजना आणल्यात त्या योजना माहिती देणं आणि लोकांपर्यंत पोहोचवणं या उद्देशानेच निघाल्यात. कुठलीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करत नाही, जनतेसाठी काम करतो आणि ही यात्रा त्यासाठीच निघालेली आहे.
यात्रेचा जो रंग आहे त्यावर खूप चर्चा चालू आहे.
आम्हाला अपेक्षित होतं की हा प्रश्न तुमच्याकडून येईल आणि हा तुम्ही प्रश्न विचारावा यासाठीच आम्ही रंग बदललेला आहे. कारण जो आमचा रंग आहे गुलाबी रंग आहे, आताचं जे बजेट सरकारने सादर केलेले हे महिला केंद्रित बजेट आहे. या बजेटमध्ये स्त्रियांचा सन्मान करणं, सक्षमीकरण करणं या बजेटमध्ये केलेले, म्हणून ही यात्रा एक महिला सेंट्रिक असावी आणि गुलाबी कलर हा प्रेमाचा कलर आहे आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठलीही द्वेष भावना न ठेवून प्रेम भावना घेऊन महाराष्ट्रामध्ये निघालो, यासाठी आमचा हा कलर गुलाबी आहे. आणि आज गुलाबी कलर केला म्हणून तुम्ही आम्हाला प्रश्न विचारला, नाहीतर आमचा रेग्युलर कलर असता तर तुम्ही सुद्धा प्रश्न विचारला नसतात. हा कलर जो आहे तो प्रेमाचा आहे, तो घेऊन आम्ही निघालेलो आहोत.
परवा मंचरच्या सभेत अशीच तुमच्यावर हे झाली सभेत महायुती सरकारवर की हे जे लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ, हे फक्त मतदानापुरता आहे, नंतर ह्या योजना बंद होतील, असा एक जोरदार आरोप केला.
चुनावी जुमला आहे.
जे लोक आमच्यावरती टीका करतायत, या लाडक्या बहीण योजनेवरती टीका करतायत, तेच लोक त्यांच्या मतदारसंघामध्ये लाडक्या बहिणीचे फॉर्म भरा म्हणून जाहीर बॅनर लावतायत.
एकीकडे तुम्ही टीका करायची आणि एकीकडे याच योजनेची प्रसिद्धी करायची, कुठेतरी या योजनेला भेटत असलेला प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची जमीन घसरली आहे म्हणून ते टीका करतायत. खरं तर त्यांचं त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीच नसल्यामुळं अशा पद्धतीच्या टीका करून कुठेतरी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न जनतेला करतायत. परंतु ज्या पद्धतीनं जनतेमधून प्रतिसाद आम्हाला भेटतोय, आम्हाला विश्वास आहे की जनता ही महायुतीच्या पाठीमागे भक्कमपणे उभी आहे.
लोकसभेला महायुतीला जनतेने नाकारलं आहे, त्यामुळे या योजना काढून आकर्षित केलं जात आहे असं विरोधकांकडून सांगितलं जाते, त्यावर काय?
दरवेळी दर निवडणुकीच्या वेळी असेल किंवा दरवर्षी दर बजेटमध्ये वेगवेगळ्या योजना येतात. त्या योजना आल्याच्या नंतर त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचणं हे आमचं कर्तव्य असतं. सरकार म्हणून किंवा <clears throat> पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही ते काम करत असतो. विरोधक आता निवडणुका डोळ्यासमोर आल्यात, त्यांना काहीतरी इतका प्रतिसाद भेटतोय, काहीतरी टीका करावी लागेल म्हणून जाणीवपूर्वक हेतू पुरस्पर त्यांच्या या टीका आहेत. विरोधकांच्या टीकेला आम्ही जास्त महत्त्व देत नाही. ते व्यक्तिगत टीकेवरती यायला लागलेत, ते ध्येय धोरणावरती बोलत नाहीत. त्यांनी सांगावं की ही योजना सर्वसामान्याच्या फायद्याची नाही. जर सर्वसामान्याच्या फायद्याची नाही, जर ही योजना निवडणुकीपुरती आहे तर मग तुम्ही या निव योजनेची प्रसिद्धी का करता, हा प्रश्न माझा त्यांना आहे. अजितदादांचा आतापर्यंतचा इतिहास आहे, बोले तैसा चाले म्हणून महाराष्ट्रात त्यांची ओळख आहे. ही योजना ज्यावेळेस त्याने बजेटमध्ये आणत होते त्याच वेळेस त्याची तरतूद सुद्धा त्यांनी त्याच वेळेस केलेली होती. अशी कुठली योजना शॉर्ट टर्मसाठी नसते, ती लॉंग टर्मसाठी असते. संजय गांधी निराधार योजना आपण पाहतोय, त्याचं बेनिफिट आपण पाहतोय, त्याच पद्धतीवर त्याच पद्धतीने ही योजना सुद्धा लॉंग टर्म चालणारी योजना म्हणून आपल्याला पाहायला दिसेल.
अमोल कोल्हेंनी उपमुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सहकार मंत्री वळसे पाटलांवर जोरदार टीका केली, मात्र तुमच्या पक्षाकडून त्याला कोणीच उत्तर दिलेलं नाही.
कदाचित आपण ऐकलं नसेल, मी परवालाच अमोल कोल्हेंनी आणि तो बीडचा एक तुकार जो आहे त्यांनी टीका केली होती, त्याला मी उत्तर दिलं होतं. ही लोक प्रसिद्धी भेटावी म्हणून मोठ्या लोकांवरती टीका करत असतात. जनसामान्यामध्ये एक लिमिटेड एरिया मर्यादित नेते असतात, परंतु महाराष्ट्रभर प्रसिद्धी भेटावी म्हणून ही लोक टीका करत असतात. त्या लोकांना मी एवढंच सांगतो की लाडक्या ताईला लाडका दादा कळला नाही, परंतु महाराष्ट्रामधल्या करोडो ताईला लाडका दादा कळला आणि त्या करोडो ताई आज दादाच्या पाठीमागे भक्कमपणे उभ्या आहेत. तुम्ही टीका करा, आम्हाला लाडक्या बहिणींचा आशीर्वाद येत्या निवडणूक नक्की पाहायला दिसेल.
दोन महिन्यावर विधानसभा निवडणूक आहे.
या मेळाव्यात वळसे पाटील यांच्या प्रचाराचा नारळ फुटणार का?
वळसे पाटील साहेबांच्या प्रचाराचा नारळ फोडायची गरज नाही. ते परमनंट आमदार म्हणून या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांना कुठल्या नारळ फोडण्याची गरज नाही. त्यांनी या मतदारसंघाचा ज्या पद्धतीने विकास केला आहे, अनेक उद्योगधंदे या ठिकाणी आणलेले आहेत, शेतकऱ्यांना त्यांची आर्थिक सक्षम केलेलं आहे, महिलांना आर्थिक सक्षम केलेलं आहे. मला वाटतं या मतदारसंघाचा आदर्श आम्ही इतर मतदारसंघामध्ये सांगत असतो. त्यामुळं या मतदारसंघामध्ये प्रचाराचा नारळ फोडण्याऐवजी आम्ही इथून एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन महाराष्ट्रामध्ये जाणार आहोत, त्यासाठी आम्ही या मतदारसंघात येतोय.
लोकसभा निवडणुकीला थोडाफार नाही जरा झटकाच बसला असं म्हणून त्या पार्श्वभूमीवर काय आत्मचिंतन केलं आणि त्यासाठी काय उपाययोजना सुचवलं, काय उपाययोजना केल्या आणि ते
रण- रणनीती काय आहे?
लोकसभा निवड
कशामुळे झालं, कशामुळे झालं असा विरोधकांनी कुठला प्रचार केला तर त्याच्यामुळं जनता त्यांच्याबरोबर गेली.
अपयशाची कारणं तुम्ही शोधलीत का?
लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधकांकडनं जाणीवपूर्वक एक नरेटिव्ह सेट करण्यात आलं होतं. ते नरेटिव्ह संविधान बदलणार, अल्पसंख्याक समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये फळी निर्माण करण्याचं काम केलं होतं. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणामध्ये जाणीवपूर्वक दरी निर्माण करण्याचं काम केलं होतं आणि त्याचा फटका नक्कीच आम्हाला बसला होता. त्याच्यावरती चिंतन करून महाराष्ट्रामध्ये सामाजिक ऐक्य कसे राहील आणि दोन समाज एकत्रित कसे राहतील यासाठी महायुती प्रयत्नशील तर आहेच, पण कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही यासाठी सुद्धा काळजी घेतोय. आज अल्पसंख्याक समाज ज्या पद्धतीनं त्यांना झालेली चूक समजलेली आहे आणि आज महायुतीच्या पाठीमागं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं भक्कमपणे उभी राहताना दिसत आहे. आम्हाला आमच्या एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या निवडून येतील आणि एक हाती सत्ता ही महायुतीची राहील. कुणी काही नरेटिव्ह सेट करण्याचा जरी प्रयत्न केला या निवडणुकीमध्ये तर जनता त्यांच्या भूलथापाला बळी पडणार नाही.
लोकसभा निवडणुकीनंतर शिंदे गट काहीसा नाराज आहे. त्यातल्या त्यात आढळराव पाटील यांचे समर्थक सुद्धा पराभवामुळे नाराज आहे. त्यांची नाराजी आपण कशी दूर करणार?
पराभवानंतर साहजिकच आहे, मानवाची एक मानसिकता असते की थोडा माणूस नाराज होतोच, परंतु आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये राहतो. पराभवाला खचून न जाता नव्याने उभारी घेऊन नवं स्वराज्य कसं निर्माण करायचं ह्याची प्रेरणा घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये जातोय. त्यामुळं आमचे कार्यकर्ते सुद्धा तशाच पद्धतीची प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये जीवाचं रान करून आमचा पक्ष क्रमांक एकचा पक्ष होईल यासाठी काम करतील. महायुतीचे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील यासाठी काम करतील, हा विश्वास आम्हाला त्यांच्याकडनं आहे.
या यात्रेदरम्यान युवा नेत्याच्या पूर्वा वळसे पाटील आहेत, त्यांना काही जबाबदारी दिली जाईल का?
पूर्वाताईकडे जबाबदारी अगोदरच पडलेली आहे, त्याच्यामुळे इतर जबाबदारी न देता मंचरमधलं लीड आम्हाला मोजायचंय आणि पूर्वाताईच्या नेतृत्वात पुढाकाराने मंचरमध्ये आम्हाला कितीचं लीड भेटतं हेच आम्हाला पाहायचंय.
हे कोणा सगळे
झालं मला.
धन्यवाद.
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 काका.